नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये, वार शनिवार, तालुका जिल्हा बीड. आज मित्रांनो आपण नाथापूरच्या बाजारातला बाजार भाव बघणार आहे. व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच गावरान जोड आहे, गावरान जोडीविषयी माहिती घेऊया आपण. काय सांगितले गावरान जोडीचे?
गावरान जोडी सांगितलं होतं एकवीस वीस हजार.
एक लाख वीस हजार. जुळक किती दिवसाचे आहेत, वर्षाचे आहेत?
सहा महिने.
एवढं नाही सांगायचं, कमी जास्त होईन का? आता हे एक लाख वीसच घ्यायचे.
करू ना कमी जास्त.
रेटच जरा जास्त सांगितलं मला वाटायला तुम्ही.
नाही नाही,
हा हिशोबाने सांगितलंय ना? बरं, पुढच्या जोडीचा हे कसे आहेत वासर?
चार चार जात आहेत.
दोन्ही चार चार जाते. कामापी मला सगळे चालू.
कामाला सगळे चालू.
यांचे किती?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. पुढच्या बैलाची मोठाले
यांचे एकवीस.
ह्यांचे एक लाख वीस हजार. बर, हे कशाला टायरला हाणून आलेले आहेत काय चलून आलेले आहेत?
टायर चांगलं आले.
किती टनांनी चाललेले सर?
चार टन.
चार टनांनी चाललेले आहेत. व्यापारच आहे आपला. कोणत्या गावाला असतो व्यापार? पिंपळनेर गाव आहे तुमचं, पिंपळनेर. ठीक आहे, तुमचा मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट झिरो तीन सत्याहत्तर.
झिरो तीन सत्याहत्तर.
सांगितलेल्या या बैलाच्या किमतीमध्ये किमती कमी जास्त होते ना पण. ठीक, तर पाहताय मित्रांनो, यापैकी तुम्हाला कोणतीही जोडी जर आवडली तर डायरेक्ट काय नाव निवांत मालकाला कॉन्टॅक्ट करा. हे बैल वाढायला असे महागून द्या म्हणून मी डचकाय लागलो इकडे. बोला ना, कोणत्याचा?
गाडीवर बैल चांगले दिसायला लागले तुम्ही घेतले.
त्यांना म्हणून होतं का आम्ही शेब्या काढा म्हणून.
कोणते कोणते दिले? बारके दिले? किती दिले बारके?
हा, ते ते पंच्याऐंशी ला वरलाकडे.
किती दिले? हा, वरलाकडचे दिले का?
हा हा, चालू आहे.
ह्यांचं चालू आहे सौदा. अच्छा अच्छा, तुम्ही किती सांगता?
नव्वद.
कितीला मागते शेतकरी?
ऐंशीला.
हाय जुळता मिळता हाय म्हणायचं तुमचा.
हा,
ठीक आहे, ह्या जोडीचे किती सांगतात?
त्यांचे त्यांचे एक्क्याण्णव.
हा, एक्क्याण्णव हजार.
हा, तिकडे बोला आता त्याच्या.
बर, ह्यांचे किती रे भाई?
त्यांचे एक पाच.
एक पाच. ह्यांचे
एक चाळीस.
एक चाळीस. हे दिलेले आहेत का? किती दिलेले ते?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव ला. अलीकडचे पलीकडचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी.
ठीक,
नाही देत नाही. चार चार जाते.
चार चार. त्यांचे किती?
त्यांची एक पंधरा.
एक पंधरा.
कसे अंग देतात?
सहा सहा
सहा सहा दात आहेत. कामा फिमाचे
कामाचे ह्याचे गरीब सगळे गॅरंटेड, सगळी सगळी खात्री.
मारायचे फिरायचे सगळ्या गॅरंटी देत. काय सांगा यांची?
सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
होईल होईल.
ह्या जोडीचे त्यांचे पंच्याहत्तर.
त्यांचे पंच्याहत्तर.
ते कसे दाताला?
कडे जातो.
कडदातावर. सांग नंबर.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर तीस अठ्ठ्याहत्तर.
ओके, व्यवहार चालू आहे मित्रांनो. लय पुढे आलता ना तो. हा सकाळीच किती सांगतेत मालक का तुझ्यावाले?
त्यांचे माझ्यावले एक लाख चाळीस
काय सांगितले? एक लाख चाळीस हजार. दाताला कसे येते?
दाताला आता नेमके जुळले.
नेमकं जुळले
हो,
म्हणजे आत्ताच जुळलेले. माराय फेरायचं कामा फिमाचं नाहीत मारीत लहान लेकराला सध्या.
एकदम पाच वर्षाच्या लेकराला मारित नाही.
मग सांग तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर.
नाव सूर्य विष्णुपंत काठोडे.
मोठ्याने सांग, मोठ्याने. त्या रसवंतीने आवाज येईना.
नाव सूर्य विष्णुपंत काठोडे, राहणार येरला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
हा हा हा
मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट पंधरा चोवीस ब्याऐंशी.
हा शहात्तर सहासष्ट पंधरा चोवीस ब्याऐंशी.
पंधरा चोवीस ब्याऐंशी.
तर व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईन का कसं काय?
कमी जास्त होईल ना.
होईन ना कमी जास्त? तर पाहताय मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होईन म्हणतोय तो. त्याला डायरेक्ट फोन करून तुम्ही खरेदी करू शकता. त्यांचे त्यांचे काय सांगितले?
ते पण आपलेच आहेत. त्यांचे अं, सव्वा लाख.
यांचे सव्वा लाख. हे कसे आहेत दाताला?
चार चार लाख.
चार चार दात आहेत. यांचं काम अफिमाचं मारायचं
अं, रात्री आणले, आज सकाळी बाजारात आणले.
हळीवून आणलेले आहेत का?
हा, हळून आणले.
आज समजा उतरिले तर आजच पाच पाटच उतरिले ना,
पहाटे पहाटे होते.
झोपून तर आणले असते ना तिथून, मग काय बर.
गाडीला गाडीला झोपून देऊ आपण त्याला.
हा ना, तिथं बी झोपतेत ना हळीमध्ये, म्हणून म्हणलं. ठीक. व्यापारी काय सांगितले तांबड्याचे?
एक पंधरा.
एक पंधरा. हे जे तुमच्या मागे आहे त्याचे तीस, पलीकडच्याचे चाळीस, ते बारके बुटक
तीस. तीस चाळीस. बारकेचे पंचवीस.
पंचवीस. हा सांगा नंबर.
चौऱ्याण्णव झिरो तीन चारशे नव्वद चारशे सत्याहत्तर.
हा हा हा. ओ व्यापारी, व्यापारी यांची किंमत किती? किंमत किती यांची?
सांगा रे पोरं, पुढं व्हा ना. हिच्या पण सांगा.
मोजकच
हा, धर नको, धर नको, धर नको.
नाही धरलं तरी काय अडचण नाही दादा, किंमत सांग फक्त.
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. दाताला सहा हजार.
सहा सहा हजार.
यांची पंच्याऐंशी हजार.
त्यांची पंच्याऐंशी हजार.
या गावरांची
त्यांची ऐंशी हजार.
ऐंशी हजार. यांची यांची ऐंशी हजार.
त्यांची बी ऐंशी हजार.
हे पुढच्याची यांची पंच्याऐंशी हजार.
त्यांची पंच्याऐंशी हजार.
झाले का? का पुढचे आहेत ते दोन? नंबर सांग.
सत्तर सहासष्ट बासष्ट तीस तीस.
काय सांगितले व्यापारी या जोडीचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. ह्या दोहीचे कोणती जोड आहे ह्यातली? वरलाकडची का? त्यांची किती?
त्यांची एक दहा.
एक दहा. या बसलेल्याचे
बसलेल्याची एक लाख.
म्हणजे ही अलीकडची जोड आहे का? अच्छा, आणि ती जोड आहे म्हणजे ह्यांचे एक लाख आणि त्यांचे किती?
त्यांची एक दहा.
एक दहा. नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास अडुसष्ट बावन्न एकोणऐंशी.
अठ्ठ्याण्णव पन्नास अडुसष्ट बावन्न एकोणऐंशी. ठीक.
मी तर म्हणत होतो की ते इथं काय इथं नाही.
ते कुणाचे आहेत सांग किंमत? हे वासराची किती? वासराची पस्तीस. यांचे त्या दोन्हीचे मधल्या एक्क्याऐंशी. ह्यांचे एकतीस. नंबर सांग. हा ठीक. त्याला उठायचा इतका कटाळा व्हायलाय, त्याचा नंबर सध्या आलेला नसणार आहे तुझा. इतका कटाळा आहे तुला उठायचा सध्या. व्यापारी काय सांगितले यांचे?
व्यापारी व्यापारी काय म्हणतात?
हो व्यापारी किती हो यांचे? एक चाळीस. जाताला सहा सात हजार. पलीकडची जोड चार दात सहा दात. त्यांचे किती?
त्यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. Mobile number
शहाण्णव सांगू दे पण व्यवहारात फरक घ्यायचं असलं मस्त होय.
चाळीस एकोणतीस नव्वद.
आला नाही तुमचा नंबर, डबल सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद चाळीस एकोणतीस नव्वद.
हा ठीक. किती या गावरांची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. या जोडीचे
हे पंचावन्न दोन देऊन.
पंचावन्नला दोन देऊन टाकायचे. त्यांचे
हे यांचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. त्यांचे
यांचे सत्तर.
सत्तर हजार.
यांचे पासष्ट.
त्यांचे पासष्ट. हे दाताला शिल्लक आहेत का काही?
सहा सात.
सहा सहा आहेत का? पुढचा काळा कोणाचे आहेत ते पलीकडचे?
आपला देते.
त्याचे किती?
त्याचे पस्तीस.
आणि ती जोड तुमच्यावालीच आहे का? मग सांगा ना त्याचे बी. त्याचे किती?
याचे सत्तर.
यांचे सत्तर. सांगा नाव, मोबाईल नंबर.
नईम पठाण.
Mobile number.
सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट त्रेचाळीस बेचाळीस.
त्यांची एक पाच. त्या सुट्टी तिन्हीची का? तिन्हीचे एक पाच. ह्याचे पस्तीस. या जोडीचे पंच्याहत्तर. दातावर कसे ते? बर. पलीकडचे बैल मोठाले एक दहा त्यांचे. कडदातावर. नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी साठ बेचाळीस साठ बेचाळीस साठ.
हा हा किती? बेचाळीस साठ. ठीक. नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये, वार शनिवार. पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोड जी आहे फुल तयार आणि फुल मापाची व फुल करंटची बैलजोड आहे.
जाऊ द्या एकदा, एकदा जाऊ द्या अजून.
टायरचा माल आहे.
हा, टायरचेच बैल आहेत. पाहताय मित्रांनो कसे आहेत बैल, एकदम मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो. आणि मापाला एकदम मोठा येत.
तुम्हाला बैल बघायला या मग.
हा असं मग मग कोरडा एका हातात, कोरडा एका हातात, काठी एका हातात, कशाला बैल जागेवर राहणारच.
बोल पुन्हा काय
काय सांगितले यांचे?
होय.
त्यांचे एक सत्तर
यांचे एक लाख सत्तर हजार सांगायला.
हा सांगायला.
बर, पाहताय मित्रांनो, एक लाख सत्तर हजार रुपये किंमत आहे सांगायला. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल. त्या सुट्ट्याचे काय सांगितले?
त्याचे ऐंशी.
ऐंशी हजार. दातावर शिल्लक आहे का ते काही?
कडदात.
कडदात करतोय. गावरांची
गावरानचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. नंबर सांगा,
मग सावकार बघा ना.
मोबाईल नंबर सांगा ना.
शहाण्णव तेवीस एकसष्ट एकतीस अकरा.
हा, व्यापारी किती यांचे? पंच्याण्णव. दाताला आदत आहेत. गाडीला
गाडी लावतात चालतेत ना.
आवताला बी चलते.
हो, चुकून दोन आहोत.
ह्यांचे
त्यांचे हे मार्ग येतात. त्यांचे सत्तर हजार.
त्यांचे सत्तर हजार. दाताला कसे आहेत ते? दोन दोन दात. सांगा नंबर, नंबर सांगा ना.
हा, अठ्ठ्याण्णव बावीस एकाहत्तर छत्तीस एकाहत्तर.
अठ्ठ्याण्णव बावीस. ठीक आहे. आणि पलीकडचे कुणाचे आहेत? तुमचे आहेत का? काय सांगतात मामा? सव्वा लाख. हा, सव्वा लाख रुपये सांगा. शेतकरीत का व्यापारीत मामा तुम्ही?
शेतकरी दादा हे कोणी धरते
शेतकरी. एक लाख वीस सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल ना? कोणत्या गावचे?
ते लोणी ते आम्ही एकच ते ते आम्ही एकच ते शेत भुसा लोणीचे
बर. हा, जोडीदारच आहेत म्हणजे तुम्ही दोघं. बर बर, असं आहे का?
मेवणीची पोरं ते.
ठीक आहे. मग ते सांगितलेला नंबरच आहे समजा. कुणाचे? किंमत सांग ना. काय सांगितली दादा? सांगा, कुणीही सांगा, काय अडचण नाही. काय सांगितली यांची? तुम्ही अलीकडे येतो असे.
यांची सांगत होत.
हा, बैल दिसले पाहिजे ना.
हा, एक लाख एक्केचाळीस सांगतो त्यांना, एक दहा पासून मागणी गेली.
ऐंशी हजार सांगत आहात. एक लाख एक्केचाळीस हजार रुपये सांगतात.
हा,
आणि मागणी कितीपर्यंत आहे?
एक दहा पर्यंत गेली.
<coughs> एक दहा पर्यंत मागत आहेत.
हम्म.
कितीपर्यंत सोडायची?
एक एकवीस पस्तीस सोडणार.
एक एकवीस पर्यंत.
हा, लोणीचे.
कोणत्या गावचे आहेत शेतकरी? लोणी. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ब्याऐंशी पंच्याहत्तर सोळा चौवेचाळीस झिरो सहा.
हा हा हम्म.
ह्याचे वीस हजार या बच्च्याचे. ह्याचे किती? हा, नव्वद. ह्याचे
चाळीस हजार.
चाळीस.
हॅलो,
या गावरांचे?
कुठं असतो?
अरे ह्यांचे सांग पहिलं. ब्याऐंशी हजार. त्या सुट्ट्या बैलाचे? अ, गु- गुगे बैलाच किती आहे? हा, चाळीस. जोडीचे?
जोडीच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला कसे?
ते आदत, ते दोन दात.
आदत दोन दात. गाडीत चालू?
अवताला संकट चालू.
अवताल सगळं चालू आहे.
हो.
बरं, सांगा नंबर.
शहाण्णव एकोणनव्वद सदुसष्ट ब्याण्णव एकसष्ट, संतोष घुगे.
ठीक. ते काय आयला बैल बैलच आहेत भाऊ. किती रेंजचे?
ह्यांचे एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार.
बोला ना.
यांचे?
ह्यांचे एकवीस. बरोबर लावतो लगेच त्याला फोन लावून तुम्हाला लावतो.
एकवीस.
तुम्हाला नंबर देऊ त्याचा?
यांचे?
हे सहा सात एक पाच.
सात हजार. एक पाच. हा, ह्याचे?
ह्यांचे नव्वद हजार.
नव्वद. ह्याचे?
ह्यांचे एक दहा.
एक दहा. ह्यांचे?
ह्यांचे नव्वद.
ओके.
हो तेच.